नमस्कार, मी गौतम भंडारे, Bandkhor News मध्ये आपलं स्वागत. सध्या उत्तम जानकर हे वैफल्यग्रस्त वक्तव्य करीत असल्याने माळशिरस नगरपंचायतीचे नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख यांच्याशी आपण त्या संदर्भात बातचीत करणार आहोत. उत्तम जानकर हे निवडून आल्यापासून, अत्यल्प मतांनी निवडून आल्यापासून त्यांनी रामभाऊ सातपुते यांना टार्गेट करण्यास सुरुवात केलेली आहे. ते सातत्याने त्यांच्या विरोधात काही ना काही बोलताना दिसत आहेत. तर याबद्दल आपणास काय वाटते?
नमस्कार. मी आपल्याला सर्वप्रथम सांगतो की विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब ही सध्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार राम सातपुते साहेबांना पडलेली जी मतं आहेत एक लाख साडेआठ हजार, ही मतं त्यांना पचवणं खूप अवघड जात आहे. आणि कारण काय झालं आहे की त्यांना वाटतं की राम सातपुते साहेबांना या तालुक्यातून एवढी मतं कशी पडली, पण पाच वर्षामध्ये जे राम सातपुतेंनी काम केलं तालुक्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून, अगदी तळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत आमदार राम सातपुते साहेबांचं काम पोचलं. त्या कामाची पोचपावती हीच ही एक लाख साडेआठ हजार मतं आहेत. आणि उत्तमराव जानकर साहेबांनी काय चालू केलं सध्या की मोहिते पाटलाला खुश करायचं. मग मोहिते पाटलाला खुश करायसाठी काही बोलायचं, राम सातपुतेंवरती बोलायचं, भाजप पक्षावरती बोलायचं, ई व्ही एम मशीनवरती बोलायचं, अमित शहांवरती बोलायचं, अजितदादांवरती बोलायचं. म्हणजे अगदी आपली उंची किती आहे आणि आपण बोलतोय कुणावरती ह्याचासुद्धा ती कधी विचार करत नाहीत आणि त्याचं भान ठेवत नाहीत.
उत्तम जानकर हे रामभाऊ सातपुते हे वाल्मिक कराडचे सहकारी आहेत असा आरोप करतात, याबद्दल आपणास काय म्हणायचे?
आता ही तर खूप मोठी हस्त हस हसण्यासारखी गोष्ट आहे, कारण वाल्मिक कराड बीड जिल्ह्यातले आहेत आणि त्यांचा आणि आपल्या माळशिरसचा काही संबंध नाही अर्थार्थी. एखाद्या चांगल्या माणसावरती असे आरोप करणं, त्यांना बदनाम करणं चांगली गोष्ट नाही. त्यामुळं मला तर आता असं वाटतं आहे की उत्तमराव जानकरांना आमदारकी पचवता येई नाही, कारण ही जी अल्पमतामध्ये त्यांची आलेली आमदारकी आहे, त्यांना जे वाटत होतं की मी एक लाख जा एक लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येतोय, पण तसं न होता जे माळशिरस तालुक्यातली जनता आहे भाजपच्या पाठीमागं ब खंबीरपणे उभा राहिली आणि राम सातपुते साहेबांना एवढी मताधिक्य दिलं, ती उत्तमराव जानकर साहेबांना वाटतं की मला एवढी कमी मतं कशी मिळाली आणि त्या कमी मताने मी कसा निवडून आलो, म्हणून ते आमदारकी पचवता येणार, त्यामुळं काही आरोप करत सुटलेत. मला तर असं वाटतंय की एका वाक्यात सांगायचं म्हणलं तर उत्तमराव जानकरांना एका चांगल्या मानस उपचार उपचार तज्ज्ञाची गरज आहे आणि त्यांना त्यांचं ट्रीटमेंट घेतल्याशिवाय ते नीट होणार नाहीत असं वाटतंय मला.
मोहिते पाटील आणि उत्तम जानकर या दोघांची युती असताना सुद्धा रामभाऊ सातपुते यांनी एक लाख आठ हजार पाचशे छप्पन इतके मतदान मिळवलंय. हे उत्तम जानकर यांना झोंबतंय असं आपल्याला वाटतंय का?
शंभर टक्के बरोबर आहे. कारण शेवटी उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील एकत्र असताना त्यांना वाटत होतं निवडणूक एकतर्फी होईल आणि त्यांची निवडणुकीच्या काळामधली काय वक्तव्य होती की माळशिरसची निवडणूक ही बिनविरोध होईल आणि माझ्यासमोर कोण उमेदवारच नाही उभा राहिला. पण निकालानंतर हे चित्र त्यांच्या लक्षात आलं आणि एक लाख आठ हजार पाचशे आणि छप्पन मतं पडली. ही मतं काय लहान नाहीत, कारण खूप कालच्या निकालामध्ये बघितलं कोण पंचावन्न हजार, कोण अठ्ठावन्न हजार, कोण पासष्ट हजार एवढ्या मतामध्ये आमदार झालेत. आणि राम सातपुते साहेबांना एक लाख साडेआठ हजार मतं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. लोकांनी खूप प्रेम केलं आणि एवढी मताधिक्य दिलं, त्यामुळं तुम्ही म्हणताय ते मला अगदी योग्य वाटतंय.
विधानसभा निवडणुकीच्या अगोदर धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर विविध आरोप करणारे, त्यांनी खून केल्याची क्लिप, अ, असे वक्तव्य केल्याची क्लिप व्हायरल झाली होती आणि आता विधानसभा निवडणूक झाल्यानंतर रामभाऊ सातपुते यांना टार्गेट करताना ते वाल्मिक कराडचे सहकारी होते, त्यांच्या टोळीतले होते असे म्हणतायत. मग सरड्यासारखं रंग बदलणारी द्विधा मनस्थिती आहे उत्तम जानकरांची असे आपल्याला वाटतंय का?
हो, आता परवाच्या एका स्टेटमेंटमध्ये उत्तमराव जानकर साहेब म्हणाले की मी राम सातपुतेंना सांगतो की राम सातपुते सा सारखी खूप लोक मोहिते पाटलाचे बूट पुसायला होते. मग आता मोहिते पाटलाचे जर राम सातपुते सारखे लोक बूट पुसायला होते तर मग तुम्ही कशाला गेला तिथं?
आणि बूट पुसायला होते म्हणणारे हे मोहिते पाटलांच्या बुटासकट पाया पडलेले फोटो व्हायरल झालेत, पण रामभाऊचा तसा एकही फोटो नाही आणि एकही तिथं बसलेले कुठे नाही. मग रामभाऊपेक्षा जास्त अं, काय झुकणारा, अं, माझ्या माझ्या शब्दात सांगतो, लालगोटे पार करणारा उत्तम जानकर आहे असे आपणास वाटते का सत्तेसाठी?
भाजपच्या कार्यकर्ता कुठलाही कार्यकर्ता असू द्या, किती छोटा असू द्या, त्याला स्वाभिमान असतो आणि तो ताटमानेन राहतो. पण आपण म्हणता ते अगदी खरं आहे की राजकीय स्वार्थापोटी मोहिते पाटलाशी आपला इमान तिथं ठेवला, आपला मान सन्मान, धनगर समाजाची अस्मिता जी काय होतं त्यांच्या पायापाशी नेऊन ठेवलं उत्तमराव जानकरांनी. त्यामुळं त्यांच्यावर जास्त बोलण्यात काही अर्थ नाही. म्हणजे अगदी आज समाज सगळं बऱ्यापैकी पश्चिम महाराष्ट्रातला समाज बघत आहे की आज उत्तमराव जानकरांनी अनैसर्गिक युती करून खूप मोठं नुकसान करून घेतलं आहे.
मी अ, मारकडवाडी येथे भाषणामध्ये तुमच्याकडून ऐकले की धनगर समाजाचा आणि मोहिते पाटलांचा जुना संघर्ष आहे आणि त्या ज्यांनी ज्या मोहिते पाटलांनी धनगर समाजावर अन्याय केलेला आहे तर त्याच मोहिते पाटलांचे हे धनगर समाजाचे नेते म्हणून घेणारे उत्तम जानकर बुटासकट पाया पडतात. म्हणजेच माळशिरस पश्चिम भागातील धनगर समाजाला उत्तम जानकरांची ही मोहिते पाटलांची युती अजिबात पटलेली नाही, त्याच्यामुळेच त्यांना मतदान कमी झालं असं आपल्याला म्हणायचं आहे का?
अगदी बरोबर आहे. माळशिरस तालुक्यातला पश्चिम भाग आहे. एकोणीसशे बासष्टपासून शिवाजीराव भगवानराव पाटील हे शंकरराव मोहिते पाटील साहेबांच्या विरोधामध्ये निवडणूक लढत होते आणि अकलूजला विजय चौकामध्ये सभा घेतली होती एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीमध्ये. त्यावेळेस माझा जन्म पण नव्हता, पण जुनी खूप लोकं सांगतात पाठीमागचा झालेला संघर्ष. आणि त्या बासष्टच्या निवडणुकीला अकलूजच्या सभेला जाताना नवचार या ठिकाणी त्या लोकांना केमिकलयुक्त गुलाल आणि भंडारा लावला गेला आणि काय त्यांनी गावगुंड पाळले होते, ते गावगुंडांना सांगितलं की ज्याच्या कपाळाला भंडारा आहे, ज्याच्या कपाळाला गुलाल आहे, असे लोकच फक्त मारायचे सभेला आलेले. आणि त्या लोकांना एवढं मारलं गेलं अकलूजमध्ये ह्या. आणि अकलूजला सभेला आलेले लोक ही बहुतांश धनगर समाजाची लोकं होती आणि तालुक्याच्या पश्चिम भागातली लोकं होती. त्यामुळं त्या लोकांना एवढं मारलं गेलं आणि अपघातानं मारलं गेलं, अपघाती हल्ला झाला त्यांच्यावरती. त्यामुळं ती लोकं त्या अकलूजमधून सैरावैरा पळत सुटली दंगल झाल्यानंतर आणि खूप हल्ला झाला त्यांच्यावरती. तर काय लोकं दोन दोन तीन तीन दिवस घरी पोचले नाहीत. म्हणजे अकलूज आणि मारकडवाडी, अकलूज आणि फोंडशिरस, अकलूज आणि नातेपुते किंवा माळशिरस, तिरवंडी हे साधारणतः पायी चालत यायचं म्हणलं तर एक दोन तीन तासामध्ये, दोन तासामध्ये माणूस घरी पोचू शकतो. पण तीन तीन दिवस लागले, कारण इतकं मारलं गेलं होतं की ती लोकं रक्ताच्या थरोळ्यात पडली होती, बेशुद्ध पडली होती. ती लोकं शुद्धीवर आल्यानंतर आपल्या घरी पोचले. त्यावेळेसपासून हा पश्चिम भाग <coughs> मोहिते पाटलाला विरोध करतो आणि त्या विरोधाचा फायदा म्हणून सुभाष अण्णानंतर अण्णा राजकारणातनं थांबल्यानंतर अण्णाच्या नंतर ह्या पश्चिम भागातल्या धनगर समाजाचे वारसदार म्हणून उत्तमराव जानकर पुढं आले. त्या कारण हे तालुका आरक्षित झाला आणि आरक्षित झाल्यामुळं उत्तमराव जानकरांनी सर्टिफिकेट काढलं होतं आणि सर्टिफिकेट काढल्यामुळं अनायसेच ही लोकं अण्णांकडनं डायवर्ट उत्तमरावकडे झाली अण्णासह. पण त्याचा त्यांनी त्या लोकांचा घोर निराशा केली, कारण शेवटी हा तपा पश्चिम भागातला धनगर मोहिते पाटलाला विरोध करतो पारंपरिक, आणि परंपरेने विरोध करणाऱ्या समाजाचा ऐन वेळेस खूप मोठी फसवणूक आणि धोका झाला त्यांच्याबरोबर. आणि त्याचंच उत्तर म्हणून पश्चिम भागातल्या लोकांनी काल राम सातपुते साहेबांना एवढं मतदान केलं आहे. मतदान पश्चिम भागातनंच जास्त झालं आहे आणि धनगर समाजाच्या गावातूनच लीड आहे. आज आमच्या गावाचं उदाहरण घ्या, माळशिरस मधून रणजित नाईक निंबाळकरला लोकसभेसाठी पाचशे मताचं लीड होतं. आज राम सातपुते साहेबांना विधानसभेसाठी जवळपास साडेबावीसशे मताचं लीड आहे. म्हणजे एखाद्या पंधरा सोळा हजार मतदान असलेल्या गावामध्ये जर साडेबावीसशेचं लीड मिळतं म्हणजे एकतर्फी झालं ना. त्यामुळं खूप चांगलं ह्या लोकांनी मतदान केलं आणि उत्तमराव जानकरांबद्दल जी काय समाजाची नाराजी होती ती लोकांनी मतदानातून दाखवून दिली.
म्हणजे रामभाऊ सातपुते यांना टार्गेट करणे हे मोहिते पाटलांना खुश करण्यासाठी यांची धडपड सुरू आहे उत्तम जानकरांची, असं आपल्याला वाटतंय का?
मोहिते पाटलाला खुश करायचं, पवारसाहेबांना खुश करायचं ह्यासाठीच धडपड आहे. आणि सारखं सो मीडियावरती, सोशल मीडियावरती झोतात राहायचं ही त्यांना सवय लागली. पण माझं म्हणणं आहे की आपल्याला लोकांनी निवडून दिलं आहे तर आपण आमदार म्हणून लोकांची चांगली कामं करावीत. त्या चांगल्या कामासाठी आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि आपण एक आमदार म्हणून ह्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, तर लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीसारखं राहिलं पाहिजे. तुम्ही जी समजा राम सातपुते असतील आणि कुणी पक्षाचे भाजपचे लोक असतील, तुम्ही त्यांच्याबद्दल अपशब्द वापरता, एकेरी भाषेत बोलता किंवा आणखी वेगवेगळ्या भाषेत बोलता, ही आपल्याला आत्ता शोभत नाही, कारण आपण सध्या आमदार आहोत. त्यामुळं लोकांनी निवडून दिलं आहे, आपल्याला आमदार केलं आहे, तर आपण आमदारकी डोक्यात त्याची हवा न जाऊ देता लोकांसाठी चांगलं काम करावं, हीच आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना.
उत्तम जानकर, आमदार उत्तम जानकर हे सातत्याने रामभाऊ सातपुते यांना टार्गेट करताना आता वाल्मिक कराडच्या टोळीतला म्हणून त्यांची तुलना करीत आहे, त्यांच्याशी तसे बोलत आहेत. पण उत्तम जानकर यांची भाषा पाहिली तर खरा गुंड कोण आहे हे लोकांना चांगलंच कळतंय. रामभाऊ सातपुते यांनी दोन हजार एकोणीसपासून आमदार झाल्यापासून माळशिरस तालुक्याचा न भूतो न भविष्यती असा विकास केलेला आहे, हे जनता उघड्या डोळ्यांनी बघते. आणि उत्तम जानकर हे निवडणुकीच्या अगोदर मोहिते पाटलाच्या विरोधात असताना त्यांनी सुमित्रा मोर्चा काढला, क काढाचा डिक्लेअर केला, पण काढला नाही, तो मोर्चा त्यांनी मॅनेज केला. असं आजपर्यंतचं त्यांचं मॅनेजचे राजकारण आहे. मग विकासाचा चेहरा कोण आणि मॅनेज करणारा आणि खरा गुंड कोण हे लोकांना चांगलंच कळते. आपण याबद्दल जास्त बातचीत न करता इथेच थांबूया.